नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये अगदी पाचवीपासून तर बारावीपर्यंत महत्त्वाचा असणारा जो भाग आहे उपयोजित लेखन, आणि या उपयोजित लेखनमधला आपण भाग अभ्यासणार आहोत की निबंध लेखन म्हणजे काय. आलं लक्षात? निबंध लेखन. आता निबंध लेखन आणि हे एक कौशल्य आहे निबंध लेखन, ते पाहणार आहोत. निबंध लेखन यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की निबंध म्हणजे नेमकं काय आणि तो लिहिताना कोणत्या नियमांची कोण कशाची गरज असते आणि निबंध लेखन करताना निबंध म्हणजे काय आणि निबंध लेखनाचा उद्देश काय असतो आणि निबंध लेखनामुळे कुठले फायदे होतात हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे निबंध लेखनाचे सर्व सविस्तर माहिती आज या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आणि ती पाहिल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही अगदी दहावी बोर्ड एक्झाम असो, बारावी बोर्ड एक्झाम असो, याच्यामध्ये तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होणार आहे लिहिताना की निबंध ही कला आणि तिचा काय फायदा आहे तर तो आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं आता आपल्याला पहिलं वाक्य घ्यायचं आहे, निबंध म्हणजे नेमकं काय. निबंध म्हणजे नेमकं काय, तर निबंध म्हणजे हा शब्द नि अधिक बंध या दोन शब्दापासून बनलेला आहे. याचा जर आपण संधी विच्छेद केला म्हणजे फोड केली तर नि अधिक बंध, नि म्हणजे नीट व्यवस्थित असा अर्थ होतो आणि बंध म्हणजे बांधणे, त्याची मांडणी करणे असा अर्थ होतो. हा लक्षात घ्यायचा आहे. आता म्हणजे विचार, अनुभव, कल्पना, माहिती यांना नीट बांधून क्रमबद्ध आणि सुंदर भाषेत मांडणे म्हणजे निबंध लेखन होय. हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या विषयाच्या विषयावर सुरुवातीपासून शेवटपर्यंत सुसंगत, शिस्तबद्ध, आकर्षक आणि व्यवस्थितपणे विचार मांडण्याची कला म्हणजे निबंध. अशी त्याची व्याख्या आपल्याला थोडक्यात सांगता येईल की जो निबंध लेखनामध्ये महत्त्वाची आहे, हे लक्षात घ्या. आता निबंध लेखनाचे आपण निबंध या शब्दाचा अर्थ पाहिला विद्यार्थी मित्रांनो, पाहिला आपण. त्यानंतर निबंध लेखनाची व्याख्या पाहिली आपण की साध्या भाषेत सांगायचं झालं तर काय, की एखाद्या विषयावर सुरुवातीपासून तर अगदी शेवटपर्यंत सुसंगत, शिस्तबद्ध आणि आकर्षक पद्धतीने एखादा विचार मांडणं, तेव्हा तो निबंध होतो. आता या निबंधाचे उद्देश काय आहेत हे पाहूया आपण आता. निबंध लेखनाचे उद्देश, निबंध लेखनाचे उद्देश हा दुसरा मुद्दा आहे निबंध लिहिताना. हा निबंध लेखन हा जवळजवळ पाच, सहा, सात, आठ, दहा गुणापर्यंत असतो आणि महत्त्वाचा हा कृती प्रकार आहे उपयोजित लेखनातला, म्हणून हा काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. तुम्हाला यामधले प्रत्येक मुद्दा तुमच्या लक्षात येईल. पहिला मुद्दा आहे पहा, विद्यार्थ्यांना आपले विचार मांडता येतात, स्वतःच्या विचाराची गुंफण करता येते, कल्पनाशक्ती आणि विचारशक्ती याच्यामुळे वाढते, म्हणजे तो एक फायदा आहे. त्यानंतर भाषेचं ज्ञान आणि तुमची जी शब्दसंपत्ती आहे ती सुधारते. त्यानंतर शिस्तबद्धपणे मांडणी करण्याची सवय लागते निबंधामुळे आणि त्याचा वाचकांवर आपल्याला प्रभाव पाडता येतो, असे उद्देश त्यामध्ये आहेत. आता निबंध लिहिताना निबंधाचे निबंध लेखनाचे प्रकार आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते प्रकार पाहिजेत आपल्याला. पहिला आहे पहा वर्णनात्मक निबंध. पहा या निबंधाचे प्रकार, पहिला आहे वर्णनात्मक निबंध, म्हणजेच वर्णन करून एखाद्या वस्तूचं, ठिकाणाचं, व्यक्तीचं, ऋतूचं आणि प्रसंगाचं वर्णन करणे. त्यानंतर यात दिसणाऱ्या गोष्टींची तुम्हाला तपशीलवार माहिती सांगावी लागते. उदाहरणार्थ, इथं उदाहरणार्थ घेतलाय पहा, एक माझा गाव हा निबंध किंवा माझा आवडता ऋतू किंवा माझी शाळा किंवा फक्त शाळा, या निबंधाची आपल्याला फक्त वर्णन करायचं आहे.
तपशीलवार माहिती द्यायची. म्हणजे हा झाला निबंध लेखनातील पहिला प्रकार. यानंतर त्याच्यातला ब आहे, म्हणजे दुसरा प्रकार आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, तो आहे कथात्मक निबंध मांडणं, कथात्मक मांडणं. पहा, नेरेटिव्ह एसे म्हणजे एखादी कथा, प्रसंग, अनुभव सांगणारा, यात क्रमशः घटना मांडल्या जातात, क्रमाक्रमाने जशा घडल्या तशा मांडाव्या लागतात. यामध्ये उदाहरणार्थ पहा, माझी सहल, या वर्णनात्मक मध्येच मी पाहिलेला जत्रेचा अनुभव किंवा एकदा असं घडलं होतं पहा, तर त्याचं अगदी कथानक क्रमशः मांडायचंय तुम्हाला तिथले अनुभव, म्हणजे तो वर्णनात्मक निबंध होतो. त्यामध्ये ब ब झाल्यानंतर क आहे पहा, चिंतनात्मक अबन निबंध. कोणता? रिफ्लेक्टिव्ह एसे, म्हणजे चिंतनात्मक निबंध आहे पहा. त्यामध्ये पहा, एखाद्या विषयावर आपले मत, त्यानंतर तत्वज्ञान मांडलं जातं, तिथे चिंतन, त्या विषयाविषयी चिंतन, तिथला वैचारिक दृष्टिकोन स्पष्ट करावा लागतो लेखकाचा. उदाहरणार्थ श्रमाचे महत्व, प्रामाणिकपणा, त्यानंतर वाचनाचे फायदे, हे उदाहरणार्थ निबंधाचे काही उदाहरण आपल्याला सांगता येतील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा आहे तो म्हणजे वैज्ञानिक किंवा सामाजिक निबंध. वैज्ञानिक किंवा सामाजिक निबंध पहा, सायंटिफिक अँड सोशल एसेस. त्यामध्ये पहा, समाज, राष्ट्र किंवा विज्ञानाशी संबंधित विषयावर आधारित जे निबंध असतात त्यांना आपण वैज्ञानिक किंवा सामाजिक निबंध असे म्हणतो. आता तिथे उदाहरण म्हणून काही निबंधाचे नावं दिलेत, आपण पाहूया. प्लास्टिकचा वापर, शापकी वरदान हा निबंध आहे. त्यानंतर पर्यावरण संवर्धन, त्यानंतर डिजिटल युग, हे वैज्ञानिक अथवा सामाजिक आहेत. त्यानंतर त्यातलाच ई आहे पहा, साहित्यिक निबंध म्हणजे लिटररी एसेस. यामध्ये पहा, पहिला जी माहिती आपल्याला लक्षात घ्यायची ती ही लक्षात घ्यायची की आपण लक्षात घ्यायचंय साहित्य, कविता, कथा, कादंबरी किंवा लेखकाबद्दल व्यक्त केलेले विचार हे लक्षात घ्यायचे. पहा, लक्षात काय घ्यायचंय? विचार लक्षात घ्यायचे.
उदाहरणार्थ पहा, लोकमान्य टिळकांचं लेखन किंवा कुसुमाग्रजांच्या कविता हा भाग घ्यायचा आपण. म्हणजेच इथे लक्षात काय घ्यायचंय, आपण आता जो पहिला प्रकार पाहिला कोणता, वर्णनात्मक, वर्णनात्मक निबंधाचा प्रकार पाहिला आपण, बरोबर. आता इथे वर्णनात्मक पहा, वर्णनात्मक निबंध प्रकारामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की याच्यामध्ये वर्णनाला महत्व आहे. त्या ठिकाणाचं, त्या ठिकाणाचं, त्या व्यक्तीचं, त्याचं वर्णन महत्वाचं आहे. आलं लक्षात? वर्णन महत्वाचं आहे, ते इथे अपेक्षित आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्याच्या पुढचे प्रकार पाहायचे की निबंध. आता हे जे प्रकार पाहिले आपण, त्यानंतर आपल्याला पाहायचं निबंध लिहिण्याची पद्धत, कसा निबंध लिहिला पाहिजे, त्यामध्ये कुठले नियम वापरले पाहिजे, हे महत्वाचं आहे. आलं लक्षात? म्हणजे निबंध लिहिताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे हे महत्वाचं आहे. तर तिथे कुठलाही निबंध लिहायचा असला तुम्हाला, मग तो वर्णनात्मक असो, कल्पनात्मक असो, त्यानंतर चिंतनात्मक असो, वैचारिक असो, या निबंध लिहिताना सर्वात प्रथम त्याच्या पायऱ्या जे म्हणतो आपण निबंधाच्या, ती पहिली पायरी येते प्रस्तावना. कोणती पायरी येते? प्रस्तावना. म्हणजे निबंधाची सुरुवात करताना नवीन पेजवरच निबंध लिहायला सुरुवात करायची. निबंधाची सुरुवात करताना जी प्रस्तावना म्हणतो आपण ती काय असते की निबंधाची सुरुवात ही नेहमी विषयाला धरून आणि आकर्षक असावी. पहिलं प्रस्तावना आहे, कशी असली पाहिजे? आकर्षक, वाचकांची उत्सुकता वाढवणारी असावी. त्यानंतर प्रस्तावना लहान असावी पण प्रभावी असावी. उदाहरणार्थ पहा, इथे दिली कशी प्रस्तावना. पावसाळा हा ऋतू निसर्गाला नवा जिवंतपणा देतो. हिरवीगार शेतं, ओसंडून वाहणाऱ्या वाहणारे धबधबे आणि पावसाची थेंब थेंब सर मला फार आवडते. ही झाली प्रस्तावना. हा, आणि मग मुख्य भाग लिहायचा. आता मुख्य भाग म्हणजे ही प्रस्तावना तीन चार ओळीमध्ये तुम्ही लिहू शकता. उदाहरणार्थ माझा आवडता संत हा जर लिहिला तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि अनेक संत या भूमीवर घडून गेलेले आहेत, त्यांनी प्रबोधनाचं कार्य केलेलं आहे आणि अशाच मग संतांची नावे लिहायची आपल्याला की संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ, संत चोखोबा, संत सावतामाळी, संत जनाबाई, संत बहिणाबाई. अशाच सर्व संतांपैकी मला संत ज्ञानेश्वर आवडतात, माझे आवडते संत आहेत. आणि मग परिच्छेद सोडून नवीन मुख्य भागाला सुरुवात करायची. हा मुख्य भाग होईल. ही झाली प्रस्तावना. त्यानंतर हा मुख्य भाग आपल्याला लिहायचा, म्हणजे निबंधामध्ये जो विषय आहे मूळ, त्या मूळ विषयाचा भाग लिहायचा. त्याला म्हणतात निबंधाचा हृदय. हे काय असतं? निबंधाचा हृदय भाग असतं. काय असतं? हृदय भाग. यामध्ये विषयाची सविस्तर मांडणी आपण करायची असते, हे लक्षात घ्या. परिच्छेदानुसार माहिती दिली पाहिजे, परिच्छेद पाडून माहिती लिहिली पाहिजे. त्यानंतर उदाहरणे, अनुभव, आकडेवारी द्यावी. त्याच्यामध्ये काही उदाहरणं दिली तरी चालतात. त्यानंतर वाक्यरचना ही सोपी आणि प्रवाही असली पाहिजे, सुटेबल, सर्वांना आवडेल, समजेल असं या वाक्यरचना असली पाहिजे. उदाहरण दिलं पहा, पावसाळ्यात मुले काही कागदी होड्या पाण्यात सोडतात, शेतकरी आनंदाने पेरणी पेरणी करत असतो, बरोबर. त्यानंतर झाडे झुडपे झाडे झुडपे शेतं हिरवीगार होतात आणि हवेत गारवा जाणवतो. हे पावसाळ्यातलं चित्र प्रसंग तिथं उभा करायचा आहे, म्हणजे तो तुमचा निबंध हा सजीव वाटेल आणि तो आवडेल प्रत्येकाला. त्यानंतर त्याचा शेवट, जशी सुरुवात आकर्षक सांगितली तसा त्याचा उपसंहार म्हणजे त्याचा समारोप सुद्धा आकर्षक झाला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. कशाचा? निबंधाचा शेवट सुद्धा हा आकर्षक असावा. हा निबंधाचा शेवट सुंदर, प्रभावी आणि शिकवण देणारा असावा. कसा असावा? सुंदर, प्रभावी आणि शिकवण देणारा. त्यानंतर शेवटात आपलं मत आणि काही निष्कर्ष पण मांडला जातो शेवटी. उदाहरणार्थ पाऊस. पाऊस आल्या आपल्याला अन्नधान्य, पाणी देतो, म्हणूनच तो जीवनदायी आहे आणि म्हणून पावसाळा पावसाळा हा आवडता ऋतू आहे असं लिहायचं. म्हणजेच त्याचा शेवट सुद्धा काय होईल? परिणामकारक होईल. आणि त्यानंतर निबंध लेखनामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात घ्यायच्या. कुठल्या? निबंध लेखन करताना आपण कुठल्या बाबींची दक्षता घेतली पाहिजे, तर त्या म्हणजे निबंध लेखनामधील महत्त्वाच्या काही टिप्स पहा. भाषा ही शुद्ध असावी, सोपी आणि सुबोध असावी, विचार तुम्ही मांडताना निबंधामध्ये क्रमाने मांडावेत. त्यामध्ये पुनरावृत्ती टाळली पाहिजे, टाळावी, म्हणजे तोच तोच मुद्दा पुन्हा सांगायचा नाही, म्हणजे त्याची पुनरावृत्ती टाळायची. विषयाशी संबंधितच उदाहरणं पण द्यायची, कुठलंही उदाहरण द्यायचं नाही. त्यानंतर त्याची प्रस्तावना जी आहे तो मुख्य भाग पा प्रस्तावनास, म्हणजे या पायऱ्यानुसारच निबंध लेखन झालं पाहिजे. प्रस्तावना, मुख्य भाग आणि शेवट म्हणजे समारोप किंवा त्याला उपसंहार, ही त्रुस त्रिसूत्री आपण आवर्जून पाळली पाहिजे. यानंतर यामध्ये नमुना म्हणून एक छोटासा निबंध तुम्हाला इथे दाखवतो मी, उदाहरणादाखल की पुस्तकाचे महत्त्व. हा वैचारिक निबंधामधला छोटासा आहे. पुस्तक हे मानवाचे खरे मित्र आहे. पुस्तकामधून आपल्याला ज्ञान, माहिती, आनंद आणि प्रेरणा मिळते. वाचनामुळे आपल्या विचारांना दिशा मिळते. चांगले पुस्तक हे आपल्याला अंधारातून प्रकाश दाखवतं. पुस्तकाच्या माध्यमातून जगातील सर्व संस्कृती, परंपरा, शोध, विज्ञान, कला आपल्यापर्यंत पोहोचवते. वाचनामुळे शब्दसंपत्ती वाढते, कल्पनाशक्ती वाढते आणि मनशांती लाभते. पुस्तकामुळे आपण सुशिक्षित, सुसंस्कृत आणि जागरूक नागरिक बनत असतो. म्हणूनच प्रत्येकाने वाचनाची आवड निर्माण करावी, प्रत्येकाने वाचण्याची सवय लावली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण यामधून निष्कर्षाप्रत पोहोचतो आता विद्यार्थी मित्रांनो एका, की आपण काय निष्कर्ष काढला पाहिजे यामधून. तर निबंध लेखन म्हणजे फक्त अभ्यासक्रमातील प्रश्न नाही तो, किंवा एखादी कृती नाही, तर आपले विचार शिस्तबद्ध पद्धतीने, प्रभावीपणे आणि सुंदर भाषेत मांडण्याची ती एक कला आहे. काय कला आहे हे लक्षात ठेवा. चांगल्या निबंधात माहिती, त्यानंतर कल्पकता, विचारशक्ती आणि भाषेचं सौंदर्य एकत्र येत असतं विद्यार्थी मित्रांनो. म्हणून त्यामुळे विद्यार्थ्यांनी निबंध लेखनाची सवय ही सतत लावून घेतली पाहिजे. हाच मेसेज आपल्याला यामधून लक्षात येतो. यावरून तुमच्या लक्षात येईल पहा की निबंध लेखनामध्ये आपण वर्णनात्मक निबंध, हा वर्णनात्मक निबंध, त्यानंतर वर्णनात्मक निबंध हा प्रकार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत दुसरा जो निबंध आहे प्रकार, तो आहे कल्पनात्मक.
त्यानंतर वैचारिक, त्यानंतर चरित्र चरित्रात्मक. पहा निबंध प्रकार कुठले कुठले येतात. पहा पुढचा प्रकार येतो चरित्रात्मक, मनोगत किंवा त्यालाच आत्मकथा पण म्हणतो आपण. त्यानंतर असे निबंधाचे प्रकार पडतात, कल्पनात्मक, चरित्रात्मक, वर्णनात्मक, वैचारिक निबंध. या पद्धतीने निबंधाच कुठलाही निबंध लिहायचा असेल तर या पायऱ्यानुसार आपल्याला लेखन जर केलं आपण तर या टिप्स महत्त्वाच्या आहेत की भाषा शुद्ध असली पाहिजे, विचारक्रमाने अक्षर सुंदर असलं पाहिजे, त्यानंतर पुनरावृत्ती टाळली पाहिजे, विषयाशी संबंधितच लेखन केलं पाहिजे आणि या त्रिसूत्रीचाच विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या? या त्रिसूत्री आल्याच पाहिजे, प्रस्तावना, मुख्य भाग आणि समारोप. त्यानंतर म्हणजे या त्रिसूत्रीद्वारेच निबंध लिहिला गेला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही निबंध लेखन केलं तर तुम्ही अगदी एम यू पी एस सीला सुद्धा जे निबंध लेखन प्रकार आहे तो सुद्धा या नियमाने जर लिहिला तर तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. तर आता माझ्या माहितीने अगदी पाचवीपासून तर अगदी यू पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या स्टुडंटपर्यंत सर्वांच्या लक्षात येईल की निबंध लेखन नेमकं कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर आपण सर्वांनी हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर अगदी शेवटपर्यंत पाहिला त्या.